भाऊ, खऱ्या अर्थाने प्रश्न मार्गी लागलाय हॉकर्सचा, काय सांगा?
हॉकर्स हा विषय माझ्या फार जवळून निगडीत आहे, कारण की मी स्वतः वयाच्या 17 वर्षापासून तर वयाच्या 27 वर्षापर्यंत 10 वर्ष यांच्यासोबतच लोटगाडी लावलेली आहे. मी यांच्यासोबत लावलेली आहे. त्यातले कमीत कमी 15 ते 20 जण लोक आम्ही सोबत लोटगाडी लावत होते. मरीमाता मंदिराजवळ लोटगाडी लावलेली, वैशाली प्रोजन जवळ लोटगाडी लावलेली. आम्हाला माहिती आहे की हातावर कमवून खाणं हे किती कठीण काम आहे. आज आमचे नामदार संजय भाऊ सावकारे यांनी सर्वात मोठा जो याच्यातला सर्वात मोठा प्रश्न एकच आहे की भोगोटा. भोगोटा म्हटलं म्हणजे एक शब्द फार लहान आहे, पण याच्यात आयुष्य पूर्ण एका हॉकर्सवाल्याचं पूर्ण आयुष्याची जागा मिळणार आहे. याच्यात सर्वात जास्त समाधान मला झालेलं आहे, कारण की आम्ही संजय भाऊंना सांगून सर्वांनी मिळून त्यांनी जर भोगोटाचा एकदम ओके सिग्नल दिलेला आहे, ह्यामुळे ह्या सर्वांना हो कायमस्वरूपी जागा मिळेल. कधीच इकडनं जा किंवा या राहणार नाही. ज्यावेळी तिथून त्याला हटवायचा प्रश्न येईल त्यावेळी नगर परिषद किंवा ला नवीन अजून जागा त्यांना शोधून द्यावा लागणार आहे. म्हणून मी सर्वात आधी नामदार संजय सावकारेंचं सर्व हॉकरच्या वतीने आणि मी सुद्धा हॉकर्सवाला होता यांच्या वतीने आभार मानतो आणि यांचं चांगलं झालं पाहिजे आमचा पहिल्यापासून प्रश्न होता.
म्हणजे आज हक्काची जागा त्यांना मिळाली आहे.
हो, हक्काची जागा मिळालेली आहे. आणि लवकरात लवकर एक महिन्याच्या आत साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पत्राचं शेड, त्यात कॅमेरे, त्यात लाईट, सर्व सुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून यांना कोणता त्रास होणार नाही. यांना कुठून माल बाहेरून जो आणावा लागतो, लोड गाडी ढकलत तिथे गाडी, तो विषय संपेल. तुम्ही तिथं लॉक लावा आणि चाबी घेऊन घरी आरामात झोपा. आमचा हा सुद्धा प्रयत्न राहणार आहे.
कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.